श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आणि व्हिडिओ खूप खास आहे आणि सर्व गृहिणींना आवडेल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला वरची स्क्रिप्ट बघून तर लक्षात आलंच असेल की विषय काय आहे, तरी पण मी सांगते. पौर्णिमेला करा हे खास उपाय. म्हणजे पौर्णिमा दिवशीचे आपल्याला जे काही खूप छान प्रभावी असे उपाय आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आता 2-3 दिवसांपूर्वीच मित्रांनो आपली कोजागिरी पौर्णिमा झाली. त्या दिवशी शरद पौर्णिमा असंही म्हटलं जातं. त्या दिवशी एक पुराणानुसार कथा आहे की माता लक्ष्मी असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी रात्रीच्या 12 वाजता कोण जागा आहे हे पाहण्यासाठी पृथ्वीवरती येतात आणि खूपच आपल्या सर्वांची श्रद्धा असते देवावरती आणि माता लक्ष्मीवरती. तर कोण जागते म्हणून सगळेजण जागतात 12 वाजेपर्यंत आणि रात्री 12 वाजता पौर्णिमेचा तो चंद्र जो आहे तो दुधामध्ये पाहिला जातो. चंद्राची शीतलता त्यामध्ये पडली जाते आणि त्यातून खूप सारे आपले उष्णतेचे जे आजार आहेत ते नाहीसे होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचे आहेत पौर्णिमेला काय उपाय करायचे आहेत आणि त्याचा आपल्याला काय आपल्या आयुष्यामध्ये फायदा होईल हे मी आज तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी काही खास उपाय केल्याने घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता येते. या उपायांमुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपण प्रत्येक गृहिणीला मी तर म्हणते की नक्कीच याचा अनुभव आला असेल. आपण घरामध्ये जेव्हा साफसफाई करतो तेव्हा खूप हलकं हलकं फील होतं घरामध्ये आणि पॉझिटिव्हिटी जाणवते आपल्याला. आणि जेव्हा आपण घर झाडत नाही किंवा कोयाचे जाळे ठेवतो तेव्हा आपल्याला खूप असं निगेटिव्ह घरात फील होतं. माझा तरी खूप अनुभव आहे, तुमचाही अनुभव नक्की शेअर करा मला कमेंटमध्ये. पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. लक्ष्मी मातेला कमळ, नारळ आणि तांदूळ अर्पण करावे. पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही लक्ष्मी मातेची पूजा केली, लक्ष्मी मातेला नारळ, कमळ आणि तांदूळ अर्पण केले तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर सदैव राहणार आहे. लक्ष्मीच्या यंत्र.